Elgar live मध्ये आपलं स्वागत आहे. समस्त भारतातील व महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना पोळा सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण शास्त्रानुसार आज पोळा साजरा करत आहोत. काही लोकांनी काल साजरा केलेला आहे. साथियो, या देशामध्ये ज्या पत्रिका जे तयार करतात, जे दिनदर्शिका तयार करतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या दिवशी एकच सण साजरा केला जातो. हा सुद्धा या देशामध्ये भ्रमित करणारा हा दिनदर्शिका आपल्या भारतामध्ये आहे. साथियो, आज पोळ्याचा सण आहे आणि आपण या सणानिमित्त एक शेतकऱ्यांची गंभीर बाब लक्षात घेत असताना बघा साथियो, हा माझ्याकडे रब्बी हंगामाचा बिल आहे. हा बिल आहे माझा 20/6/2025चा आणि आज किती महिने झाले हे तुम्ही बघू शकता. आणि आज 20/6, 20/7, 20/8 असे 2 महिन्याचा कालावधी पूर्ण झाला असून आज आम्ही जो पावसाळी हंगाम सुरू केला आणि त्यामध्ये आम्ही शेतकरी लोक आपल्या धानाचे पैसे लावले आणि व्याजानं पैसे घेऊन आम्ही पुन्हा शेतकरी शेती केली. आज साथियो, या देशामध्ये ज्या नेते आम्हाला मोठ्या मोठ्या गोष्टी टेलिव्हिजन मधून आणि मीडियामधून दाखवतात, मी पण एक छोटासा पत्रकारितेचा काम करतो आहे. या देशातील जे पत्रकारिता आणि ज्या कंपन्या आहेत, या कंपन्यांना सरकारने घेऊन ते कधी पण या शेतकऱ्यांची बातमी त्या टीव्हीवर येत नाही. आज 2-3 महिन्याचा कालावधी होऊन जर शेतकऱ्यांना धान मिळत नसतील तर या देशातील सरकार आणि महाराष्ट्रातील सरकार किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त आहे, किती रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे की त्यांना किती शेतकऱ्यांना आत्महत्या करून घ्यायची आहे हे सरकारला माहित आहे की त्यांनी एक सरकारने असं तर नाही केलं ना की या शेतकऱ्यांना आपण स्वतःहून आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी हे लोक त्रास तर देत नाही ना, असे प्रश्न या शेतकऱ्यांकडे लागू आहेत. साथियो, माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्ही वाचले किंवा नाही हे मला माहित नाही, पण ज्योतिराव फुलेंनी आपल्या शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये लिहिलेलं आहे की या देशातील ब्राह्मण बनिया व्यवस्था ही आमच्या शेतकऱ्यांना कशी पिळवणूक करते आहे, कशी मानसिकता गुलाम करते आहे. म्हणून माझ्या शेतकरी युवकांनो, आज लक्षात घ्या, आज लक्षात घ्या. आज आम्ही ज्या क्षेत्रात राहतो त्या क्षेत्रामध्ये रासायनिक खत हा तालुक्यामध्ये त्या स्टॉकनुसार येतो आणि तो छत्तीसगडला 700, 800, 1000 रुपयामध्ये विकला जातो, पण त्या स्थानिक शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून माझी शेतकरी बांधवांनो, आपण लक्षात घ्या, ही आपली लढाई आमच्या स्वतःच्या ह्या धान विकण्यासाठी आहे. आम्ही स्वतःचे धान विकलेले आहेत, हमाली केलेली नाही, चोरी केलेली नाही. आम्ही शेतीमध्ये राबून राबून ह्या शेतकरी धान पीक घेतलो आहोत आणि आम्हाला 3-3 महिने, 2-2 महिने पैसे भेटत नसतील तर आज या सरकारनं आम्हाला सांगावं की या क्षेत्रात आम्ही ज्या दुकानात जातोय तो आम्हाला उधारी खात तरी देतो का? उधारी आम्हाला दवाई तरी देतो का? पेट्रोल पंपावर गेल्यावर पेट्रोल पंप धारक आम्हाला फुकटामध्ये पेट्रोल उधारी देतो का? ही शाश्वती या देशातील मंत्र्यांनी आणि या देशातील पंतप्रधानांनी सुद्धा घेतली पाहिजे. फक्त टीव्ही मध्ये शेतकऱ्यांचे 2% वाढवतो, 2% वाढवतो, जीडीपी वाढवतो, शेतकऱ्यांना हे करतो, ते करतो. अरे नरेंद्र मोदीजी, जर शेतकऱ्यांनी विकलेला धान त्याचे पैसे 2 ते 3 महिन्यात मिळत नसतील तर शेतकरी कसा जीडीपी वाढेल हे तर स्वतः समजावून तर सांगा. तुम्ही आम्हाला समजावून तर सांगा, आमची 2% जीडीपी वाढणार कशी? तुम्ही किती मूर्ख बनवणार, किती लोकांना गफलतीत नेणार? माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांचं अंत तुम्ही पाहू नका. आज आम्ही 2 ते 3 महिने झाले, आम्हाला मारवाडी बनिया लोक खात उधारी देत नाही, औषधी उधारी देत नाही, पेट्रोल पंपावर गेलं तर पेट्रोल पंपावर पेट्रोल देत नाही उधारी. आम्ही काय करावं हे तरी तुम्ही शेतकरी सरकार तुम्ही आम्हाला सांगावं. नाहीतर आज तुम्ही आमची एवढी पिळवणूक करताय, एवढी पिळवणूक करताय की आज आम्ही 2 ते 3 महिने झाले धान विकून, तरी तुम्ही आम्हाला पैसे देत नाही. यावर गांभीर्यानं माझ्या शेतकरी बांधवांनो आपण जागृत होण्याची गरज आहे. आणि आमच्या महापुरुषांनी आम्हाला सांगितलं, पण आम्ही आजपर्यंत आमच्या महापुरुषांचं वाचन केलं नाही. ज्या लोकांची गुलामी तेच आम्ही आत्मसात केल्यामुळे आज सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, आमच्या शेतकऱ्यांना पैसे देत नाही. यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण जागृत झालं पाहिजे आणि आमच्या हक्काचे पैसे घेतले पाहिजे. अरे भीक 2000 रुपये हे तुमची नाही, सरकारला वाटेल तेव्हा तुमच्या खात्यात टाकेल, पण आम्ही जे स्वतःहून कमवलेले पैसे आहेत, स्वतःहून धान विकलेले पैसे आम्हाला सरकार देत नसेल तर याच्यासारखं दुःख कोणतेच नसेल.
म्हणून पुन्हा जाता जाता शेतकरी बांधवांनो, आपण लक्षात घ्या आणि आपल्या धानाच्या पैशासाठी, आमच्या हक्काच्या पैशासाठी आपण लढलो पाहिजे आणि आपण एकमेक सहकार्य करून सरकारला बाध्य केलं पाहिजे आणि आपले धानाचे पैसे तात्काळ घेण्यासाठी आपण आंदोलन केलं पाहिजे, आपण लढलो पाहिजे. कारण ही मक्तेदारी यांनी जे ठरवलं त्यांचीच नसेल तर हा देश आमचा आहे, आमचा पण या देशाच्या आर्थिक विकासाकरता आमचा सुद्धा पैसा जातोय. आज आपण जय जवान जय किसान, जय जवान जय किसान स्वतंत्र दिनाच्या दिवशी पुऱ्या भारतभर म्हणलो, पण शेतकऱ्यांची वास्तविकता काय याच्याकडे सरकार कधी लक्ष देत नाही. म्हणून माझे शेतकरी बांधवांनो विनंती आहे की आपण जागृत झालं पाहिजे आणि आपल्या हक्काच्या पैशासाठी आपण लढलो पाहिजे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.